नमस्कार. साहित्य सख्यासाठी manatlya athvani. pavsala हवा हवा. pawsala छत्री दे. लेखन आणि वाचन स्वर दीपाली कात्रे. pawsala छत्री दे. आज माझी नात रिया हट्टच धरून बसली. शाळेत जायच्या वेळेला तिने असा धिंगाणा सुरू केला. दररोज शाळेत जाताना काहीतरी तिचं बिनसतच असतं. आता आज रेनकोट घातल्यावर सुद्धा तिला छत्री हवी होती. मी नेहमीप्रमाणे मध्ये पडलेच. काय आहे गलबला, काय चालू आहे? छत्री हातात धरून शाळेत जायचं होतं तिला. आता खरं तर शाळेची बस येणार होती. पाऊस पडत होता आणि मी आणलेला रेनकोट घालून स्वारी बिनधास्त होती, पण पावसासाठी म्हणून तिला छत्री हवी होती. रिया म्हणत होती, पाऊस भिजेल म्हणून मला छत्री हवी आहे. आहे का नाही गंमत? हं, आता तिची मम्मी तिला ओरडणारच. शेवटी मी निघाले रियाला पोचवायला. पाऊस तिच्या जीवाभावाचा मित्र, तो भिजेल म्हणून त्याच्यासाठी छत्री नेणं ही तिची कल्पना. मागच्या सोमवारी तर शाळेत निघत असतानाच पाऊस आला आणि स्वतःचा कोरडा असलेला फ्रॉक तिनं गॅलरीत नेऊन दोरीवर वाळत टाकला. म्हणाली, माझ्या फ्रॉकमध्ये आता पाऊस बसेल जाऊन आणि मी शाळेतून आले की पाणी जमा करून ठेवेन. <laughs> तिची ही दुसरी अशी अफाट कल्पना. रियाचं डोकं एवढं चालतं ना, आणि म्हणूनच मला भारी मज्जा येत होती. तिच्याबरोबरचं असलेलं नातं अधिक गहिरं होत होतं. पाऊस आमचा मित्र, आमचा साथी, आमच्या दोघांमधला अगदी सखा. पाऊस आता चांगलाच पडायला लागला होता. म्हणून रविवारी असं ठरलं, रियाला घेऊन बाहेर जायचं. तिला पाऊस खूप आवडतो. पावसात नाचायला, पावसातले पडणारे टपोरे थेंब तिला हातात घ्यायचे असतात. त्या बुडबुड्यांशी तिला खेळायचं असतं. आजी, वाऱ्याला सांग ना पळू नकोस, मला बघ पाडून टाकेल ना, ए आजी, अशी तिची ती गोड तक्रार. आता तर तिने लाकडाची ती बैलगाडी पावसात नेऊन ठेवली होती. खडबडीत रस्त्यावर ती गाडी ती आता चालवू लागली. का तर बैलाला पाऊस दाखवायचा होता म्हणून.
आता तिला तिच्या वॉटर बॅगेत पावसाचं पाणी भरायचं होतं. आम्ही तिची गंमत बघत होतो. पाऊस ओंजळीत पकडायचा आणि वॉटर बॅगेत ते तिच्या चिमुकल्या ओंजळीतील थेंब एक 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 असा पडत होता. थोडं पाणी तिने तोंडासही लावलं. हं, मम्मी लागली ओरडायला. मग मीच म्हटलं, चातक पक्षी आहेस ग तू. हं, अगं पिऊ देत, काही नाही होणार तिला. आता तिने मोर्चा वळवला पिंपळाच्या झाडाखाली. खाली पडलेली पिवळी पानं इवल्याशा हातानं भिंगरीसारखी फिरवू लागली. तीही मजा आणि एकीकडे गाणीसुद्धा म्हणू लागली. या मुलांना अशा कल्पना सुचतात तरी कशा? रिया खरोखरची क्रिएटिव्ह आहे. स्वतःच स्वतःशी खेळत बसते. अर्धा तास, एक तास. छोटे दगड काय उचलले, गोलाकार पद्धतीने काय मांडून ठेवले, काय खेळत होती माहिती नाही, पण मी मात्र तिचं निरीक्षण करत होते. आम्ही तिला बोलवत होतो, पण म्हणायची, थांब गं आजी, माझी बरीच कामं बाकी आहेत. आता हिला काय एवढी मोठी कामं असतात? खरं तर छोटे छोटे दगड असे वर्तुळात ठेवलेले, पण ते काहीही विचारायचं नाही, नाहीतर मग ती पटकन रागवते. म्हणून तिला फक्त एवढंच म्हटलं, ये गं लवकर. तर नाही, ही एवढी कामं. मग आम्ही गप्प बसलो आणि तिच्यासमोर खाऊ खायला लागलो. तसा तिला वास आला. ए थांब थांब, हं, मला मला पण भेळ पाहिजे. आज तिला चार भिंतीतला पाऊस आम्ही दाखवायचा नाही असंच ठरवलं होतं. गॅलरीत केवढा तरी पाऊस पडतो खरा आमच्या, पण नाही, खुल्या मोकळ्या आकाशाखाली तिला घेऊन जायचं ठरलं तर. आणि मग pawsala pawsala म्हणत म्हणत तिला बाहेर काढलं. सर्दी होईल, खोकला होईल, मम्मीचं म्हणणं होतंच की. पण नाही, चला आपण जाऊया फिरायला, तिच्या बरोबरीने पाऊस बघूया. रिहे गावामध्ये आलो बरं का. छोटा बंधारा आणि ते वाहणारं पाणी बघून ती तोंडावर हात घेऊन जोरजोरात हसू लागली. आजी पाणी झोपलं ग, पाणी झोपलं बघ ना, मम्मीच्या कुशीत झोपलं. <laughs> काय सुचतात तिला कल्पना. मी सुद्धा अवाक झाले.
नंतर टायगर पॉईंट इथं गेलो. हां, तिथे तर प्रचंड वारा होता. रिया मला बिलगूनच होती, तिला थंडी वाजत होती. पुन्हा तिचं सुरू झालं, वाऱ्याला सांग ना गप्प बस म्हणून, बघ ना मला किती कसा करतोय तो, काय करतोय तो, मग मला थंडी पण वाजतेय. हो का? मग मीही थोडं नाटक केलं आणि मग वाऱ्याला रागवले. हं, ए वाऱ्या वाऱ्या भिंगोऱ्या, पळ इथून, नाहीतर देते एक चापटी ठेवून. ती जोर जोरात हसायला लागली, कळी खुलली होती तिची. मी वाऱ्याला रागवले म्हणून तिला तो धबधबा दाखवू लागले. पाणी असं वरून पडताना टाळ्या वाजवू लागली. पहिल्यांदाच ती बघत होती असा धबधबा. आणि मम्मा तर काय फोटोवर फोटो काढत होती तिची. नंतर मग पुढे रस्त्यानं जाताना आम्हाला नारळाची उंच झाडं मिळाली. ती ती बघत होतीच खिडकीतून. स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन म्हणून जोर जोरात ती ओरडू लागली. शेवटी आम्हाला गाडी थांबवावीच लागली. तिला मनसोक्त स्टँडिंग लाईनची झाडं बघू दिली. नारळ कसे येतात ते तिला दाखवले. पावसाळ्यात बाहेर पडल्यानंतर निसर्ग इतका आमच्याशी बोलतो हे आम्हाला रियामुळेच कळलं. लहान होऊन लहान होऊन रियासारखंच आपणही जगू शकतो की. खरं तर तिची निसर्गाशी पटकन दोस्ती होते आणि तिच्या मनामधल्या काय काय कल्पना आम्हाला ती खूप हसवत होती. खरं तर त्या फन गेम, मॉल, डी मार्टमध्ये कशाला जायला हवं मुलांनी, ह्या निसर्गातच त्यांना न्यायला हवं. खरोखरच ती फुलत जातात ही मुलं, निसर्गाचीच फुलं असतात हे पटत होतं. मी हसत होते. रियाच्या गमती जमती म्हणजे माझ्या आयुष्याचे दागिनेच होते की. नंतर मात्र एका मंदिरापाशी आम्ही थांबलो. मग त्या वाळूमध्ये ती खेळायला लागली. उड्या मारायच्या होत्या त्या ढिगाऱ्यावरनं. आम्ही गाडीत बसल्यावर गाडीच्याही रंगाची चर्चा केली. मग ते तिला समजत होतं, पण एका मोठ्या धबधब्यापाशी जाऊन थांबल्यानंतर तिने खाली पडलेली झाडांची पानं अशी बोनेटवर टाकली आणि पटकन म्हणाली, ए बाजी गाडी हिरवी झाली, काढ माझा फोटो. आता मात्र पावसाने उघडीप घेतली होती. तशी ती म्हणाली, कुठे गेला ग rain, rain rain come again. मी सहज म्हटलं, गेला घरी, त्याचं पाणी संपलं ना, आईजवळ हट्ट करून पुन्हा त्याच्या बादलीत पाणी घेऊन येईल बरं का. तिने उद्योग केलाच. खेळण्यातली छोटी बादली घेऊन ती आलेलीच होती, म्हणजे तिचा सगळा संसारच ती घेऊन आलेली.
मग त्या बाटलीतलं पाणी बादलीत ओतलं आणि मला म्हणाली, चल आपण हे pawsala देऊया. मी जोरजोरात हसू लागले. तर मात्र एवढंसं तोंड करून मम्मीजवळ निघून गेली. खरंच pavsala जर बघायचा असेल तर तो असा लहान मुलांबरोबर. किती छान वाटत होतं. यावेळेला तिला कावळ्याचं घरटं दाखवलं. कावळा आमच्या गॅलरीत येऊन हव्या त्या वस्तू उचलून घेऊन जात होता, तेही तिला दाखवलं. पण त्या भर पावसामध्ये ते झाड हलायला लागलं तेव्हा रिया मोठमोठ्यांनी ओरडू लागली, रडू लागली, कावळ्याचं घरटं पडणार पडणार, जोरजोरात ओरडू लागली. मग तिला शांत होऊ दिलं मी, तिला समजावलं, अगं नाही पडणार, कावळ्याला माहीत असतं कुठं घर करायचं, भक्कम असतं ते घर, हां नाही पडणार बरं का. पावसाळ्यामधलं आजीचं आणि नातीचं नातं असं असतं, दुधावरच्या साईचं. धन्यवाद.